आपण काय माहिती ते आमच्या मतदार केंद्रात नांदगाव मतदार केंद्र लोकांची अनेक मागणी होती की आम्हाला जायचंय आम्हाला जायचंय केली असून विरोधक यावरती पण टीका करतो की भुजबळांना अयोध्येसाठी मतदार संघातले लोक पाठवत आहेत कसं शक्य का आता लोकांना जायचं तर अनेक लोक जातात लाखो लोक जात आहेत आता कोण पंढरपूरला जात कोण काशीला जात आहे भाविक लोक आहेत त्यांना गुजरे साहेब ट्रेन करतायत याचा आश्चर्य व्यक्त केलं जाते सगळे घोटाळा झाले तर पत्र नाही घोटाळा होऊ नये म्हणून पत्र दिले कोणीतरी मला पत्र दिलं किंवा शैक्षणिक आरक्षण बदललं जात आहे किंवा नको ते भूखंड जे आहे त्याचं ऍक्विशन होत आहे तर मागे प्रकरण झालं तरी चौकशी सुरू आहे असं काही होऊ नये काळजी घ्यायला उगीच एक तर निवडणुका जवळ आलेल्या आहेत बदनामीला कारण होतं सर का साहेब अजितदादा आणि प्रमुख पटेल जे आहेत ते आम्ही छानच्या भेटीला दोन दो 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 प्रत्येक माहिती मिळाली आहे पैठणी घाल काही प्राथमिक चर्चा झाली दोन दिवसांनी चर्चा आणखी शिवनेरी होणार शिंदेने नाशिक दहा बारा जागावर आम्ही क्लेम केलेला आहे जागा आहेत सोयीस्कर शिंदे मागणी केलेली शिंदे गटासारखे आहेत आपल्या राष्ट्रवादीला देखील जागा मिळावी अशी मागणी केली आहे आणि राष्ट्रवादीला फक्त सिंगल डिजिटल जागा मिळणार अशी देखील चर्चा आहे तुम्हाला माहिती असेल मला तर काही नाही माहिती तुमची काही माहिती असेल तर सांग किती जागा मिळणार काय मिळणार मला काय माहिती मला तर नाही माहिती अजून मला एवढंच माहिती आहे बऱ्यापैकी जागा मिळते आणि शिंदे उमेदवार ती त्यांची आमची माहिती कस आमचा पक्ष वेगळा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची दिशा घड्याळ आहे घड्याळ निशाणीवर आमचे लोक शिंदेगड ज्या पद्धतीने प्रचाराला लागत आहे राष्ट्रवादी देखील प्रचाराला लागलेलं आहे असं निवडणूक पटल्यानंतर काय आहे कुणालाही कमी लेखी चालत नाही पृथ्वीराज चव्हाण यांनी असा आरोप केला की मोदी सरकारची जी गॅरंटी आहे जी जाहिरात केली आहे त्या जाहिरातीवर आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहोत असं ठीक आहे <laughs> सगळं लक्ष जे आहे सगळ्यापेक्षा उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील याच्यावर आमचं लक्ष सुप्रिया सुळे यांची प्रचार सुरू झालेला <laughs> आहे तुतारी त्याच्या गाड्याच्या जाहिरात मतदार कराच्या आहे

राज ठाकरे झाला वर्धापन ही नाशिकपती साजरा केला त्या निमित्तानं बघायला मला काही कल्पना नाही परंतु प्रत्येकाने अपेक्षा करायला कार्यकर्त्यांनी अपेक्षा करायला काय हरकत धन्यवाद थँक्यू